लाभार्थींना मंजूर भांडी संच मिळत नसल्याने लाभार्थ्यांनी गाठले शिवसेना कार्यालय, त्वरित भांडे संच वाटप. शहरात कामगार कल्याण मंडळातर्फे भांडी पेट्यांचा संच वाटपाला उशीर होत असल्यामुळे शिवसेना संपर्क प्रमुख, विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात लाभार्थ्यांची तक्रार प्राप्त झाल्या. मंगळवारी मध्यरात्रीपासूनच लांबलचक रांगा लावून देखील सकाळी पेट्यांचे वाटप झाले नाही. अखेर शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी धडक देत वितरणाच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकारी व ठेकेदारांना उशीर होत असल्याबाबत जाब विचारत तात्काळ भांडी पेट्या वितरणासाठी मध्यस्थी केली. त्यानंतर लगेच लाभार्थ्यांना पेट्यांचे वितरण करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव कोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं. त्यांच्या सहमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत म्हणून त्यांचे आभारी आहे.
मी सकाळी 5 वाजेपासून आलो होतो. 12 एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
चंदू भैया आणि राम बाबू यांच्या खूप खूप म्हणजे धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.